महाराष्ट्रामध्ये खास करून पश्चिम maharashtra म्हणजेच पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर तसेच काही अहिल्यानगरचा प्रदेश ऊस लागवडीसाठी मुख्य प्रदेश म्हणून समजला जातो. ऊस हे जास्त दिवसांसाठी इन्व्हेस्ट केलेलं एक प्रकारचं पीक असतं, म्हणजेच त्याची जी तोडणी आहे साधारण सतरा ते अठरा महिन्यांनंतर होत असल्याने त्याच्याकडून आपण भरघोस उत्पन्न मिळावे अशी अपेक्षा करतो. परंतु बऱ्याच वेळा पाहिजे तसं उत्पन्न मात्र मिळत नाही. याचं कारण म्हणजे जमिनीचा कमी झालेला कस. मग हा कस कसा भरून काढायचा किंवा पुन्हा नव्या उमेदीने खोडवा ऊसमधून पुन्हा कसे भरघोस उत्पन्न मिळवू शकतो ते पाहू. जेव्हा ऊस पिकाची तोडणी होते तेव्हा बऱ्याच वेळा आपण उरलेलं पाचट जाळून टाकतो, ज्यामुळे त्या जमिनीची धूप तर होतेच, शिवाय जमिनीची उत्पादकता देखील कमी होते. त्यासाठी आपण पाचट जाळण्यापेक्षा जर त्याच जमिनीमध्ये रोटावेटरच्या माध्यमामधून गाडलं तर जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढण्यास मदत होते. तसेच एक हेक्टरचा विचार केला तर त्यातून सात ते आठ टन पाचट निघतं आणि त्याच पाचटामधून चाळीस ते पन्नास किलो नत्र, वीस ते तीस किलो स्फुरद, साठ ते सत्तर टक्के पालाश तर दोन ते तीन टन सेंद्रिय कर्ब पिकाला मिळत असतो. त्यासाठी आपण पाचट जाळणं गरजेचं आहे आणि रोटावेटरद्वारे त्याच जमिनीमध्ये ते पाचट गाडावे, जेणेकरून नवीन फुटणारा कोंब देखील दर्जेदार निघतो.